नमस्कार, मी अनिता पाध्ये. Mayajalमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण सिरीज करत आहोत विजय आनंद स्पेशल आणि आपण अ, विजय आनंदबद्दल बोललो होतो. गाईडचे एपिसोड्सबद्दल मी सांगितलं तुम्हाला की गाईड कसा बनला. तर आज मी विजय आनंद यांचा एक दुसरा खूप अ, लोकप्रिय आणि हिट चित्रपट तिसरी मंजिल याविषयी बोलणार आहे. त्याचा निर्मिती प्रवास आपल्याला सगळं सांगणार आहे की काय काय झालं. तर तिसरी मंजिल हा अ, गोल्डी साहेबांचा अ, पहिला बाहेरचा चित्रपट, बाहेरचा चित्रपट इन सेन्स दुसऱ्यांनी निर्माण केलेल्या, नवकेतनचा नव्हता, त्याचे निर्माता होते नासिर हुसेन. तर तो पहिला चित्रपट त्यांचा. आणि जेव्हा गाईडची जुळवाजुळवी सुरू होती तेव्हा अ, असं झालं होतं की अ, नासिर हुसेन आणि देवानंद हे ज- जब प्यार किसी से होता है हा चित्रपट तयार करत होते, म्हणजे त्याचं शूटिंग सगळं सुरू होतं. आणि अ, ते- त्यावेळेला देवसाहेबांकडेच गोल्डी साहेब राहत असत आणि तारखांसाठी म्हणा किंवा आणि काही चर्चेसाठी नासिर हुसेन नेहमी देवसाहेबांकडे येत असत. त्याच्यामुळे त्यांची गोल्डीशी सुद्धा चांगली ओळख झाली होती. आणि अ, एक दिवशी असं झालं की त्याची ट्रायल ठेवली होती जब प्यार किसी से होता है, म्हणजे एक फायनल प्रिंट नाही पण त्याच्या आधीची एक ट्रायल ठेवली होती की चित्रपट त्यावेळेला एक स- अशी पद्धत होती की चित्रपटसृष्टीमधल्या लोकांना, कलाकारांना वगैरे दाखवायचं क- चित्रपट फायनल प्रिंटच्या आधी, म्हणजे मग त्याच्यामध्ये काय करता येऊ शकेल ते आप- म- म्हणजे त्याच्यामध्ये दुरुस्त करता येईल किंवा क्लायमॅक्स शूट करायच्या आधी अ, दाखवलं जायचं, म्हणजे त्याच्यावरनं मग क्लायमॅक्स कसा असावा त्याच्यावरती काही दुसरे सुद्धा दिग्दर्शक आपली मतं द्यायचे, निर्माते आपली मतं द्यायची आणि मग त्याप्रमाणे का क्लायमॅक्स शूट केला जायचा. तर ती अशी ट्रायल ठेवली होती. तर अ, देवसाहेबांना तर निमंत्रण होतं, तर त्या देवसाहेबांना गोल्डी साहेबांना पण बरोबर घेऊन गेले आणि दोघांनी चित्रपट बघितला वगैरे. दुसऱ्या दिवशी सकाळी नासिर हुसेन देवसाहेबांकडे आले. अ, तर गोल्डी सुद्धा तिथे होते. तर कसा वाटला चित्रपट त्यांनी गोल्डीला विचारलं नासिर साहेबांनी. तर गोल्डीनी सांगितलं की हो, चांगला चित्रपट बनलेला आहे आणि बघ तुझा हा चित्रपट चांगला चालेल असं मला वाटतं आहे. तर अ, नासिर हुसेन म्हणाले की पण मी ना एक माझ्याकडे खूप सुंदर गाणं आहे रफी साहेबांनी गायलेलं, पण त्याच्यासाठी मला सिच्युएशन मिळत नाहीये. तर अ, गोल्डी साहेबांनी विचारलं कुठलं गा- कुठलं गाणं? तर ते गाणं जे आहे फेमस खूप की तेरे जुल्फो से रिहाई तो नहीं मांगी थी. तर त्या गाण्याविषयी ही चर्चा सुरू होती. तर त्याची जी सिच्युएशन आहे त्या गाण्याची, की ते पार्टीमध्ये कसं देवसाहेबांच्या तोंडी ते गाणं आहे, त्याच्या आधी काय घडतं वगैरे, हे सगळी सिच्युएशन जी आहे ना ही गोल्डी साहेबांनी नासिर हुसेनना सांगितली की बघ तू जर का असं असं हे केलं, त्याच्या आधीचा हा सीन टाकला आणि हे केलं तर तिथे तुला गाणं टाकता येईल. तर नासिर हुसेनना खूप कौतुक वाटलं की एक हा हा सुद्धा दिग्दर्शक आहे, तर एक दिग्दर्शक ना कधी दुसऱ्या दिग्दर्शकाला चांगला सल्ला शक्यतो देत नाही, कारण एक कॉम्पिटिशन असते, हेल्दी म्हणा किंवा अशी पण एक ईर्ष्या पण असते, तर त्याच्यासाठी असं कोणी करत नाही. मात्र गोल्डी साहेबांचं ना एकदम साधे होते गोल्डी साहेब, म्हणजे त्यांना आवडलं खूप नासिर साहेबांना की अरे यांनी अगदी आपल्याला सांगितलं की असे असे सिच्युएशन घे, आणि त्याप्रमाणे तो सीन शूट करून वगैरे ते गाणं पण टाकलं. चित्रपट हिट झाला आणि चित्रपट हिट झाल्यानंतर असं झालं की पुन्हा एकदा नासिर साहेब देवसाहेबांकडे आले आणि ते गोल्डी तेव्हा तिथे होतेच, तर त्यांनी सांगितलं की असं गोल्डी तू ना माझ्यासाठी एक चित्रपट का बनवत नाहीस? तर गोल्डी साहेब म्हणाले की आतापर्यंत मी असा कधी काही विचार केला नाही, कारण आमचंच नवकेतन जे आहे भावाचं देवसाहेबांचं, तर त्याच्यासाठीच मी चित्रपट बनवतो, मी कधी असा विचार केला नाही की मी बाहेरच्या निर्मात्यांसाठी किंवा बॅनरसाठी चित्रपट बनवेन. तर म्हणे बघ तू जर का चित्रपट बनवलंस ना तर बरं पडेल, म्हणजे की आपण आहे, देव तर हिरो असेलच त्याच्यामध्ये, तर आपण तिघांची एक चांगली टीम होईल आणि तू एक ना चित्रपट माझ्यासाठी पण कर. तर गोल्डी साहेबांना थोडंसं असं नवल वाटलं की हे स्वतः दिग्दर्शक आहेत आणि आता हा चित्रपट पण यशस्वी झालेला आहे, तर हे मला का सांगतायत की तू चित्रपट दिग्दर्शित कर म्हणून. तर गोल्डी साहेबांनी विचारलं की अरे पण नासिर तू पण दिग्दर्शक आहेस, तर तू मला का सांगतोयस? तर म्हणे नाही आता ना मी थोडासा एक ब्रेक घेण्या घ्यायची माझी इच्छा आहे, थोडंसं कामावरनं थोडंसं स्वतःला रिलॅक्स करायचं आहे, पण एक चित्रपट तर बनला पाहिजे माझ्या बॅनरच्या अंडर, म्हणून तू बनवावा अशी माझी इच्छा आहे आणि तू चांगला दिग्दर्शक आहेस आणि मला असं वाटतं आपली चांगली टीम तयार होईल. आणि असं झालं, तोपर्यंत कथा वगैरे काही ठरली नव्हती की कुठला चित्रपट बनणार आहे. आणि असं झालं की जब प्यार किसी से होता है याची एक पार्टी नासिर साहेबांनी आपल्या घरामध्ये ठेवली होती. त्याच्यामध्ये काही मोजकी इंडस्ट्रीमधली माणसं आली होती, देवसाहेब होते, गोल्डी साहेब होते, बाकी काही कलाकार आले होते नेहमीचे, आशा पारेख होत्या. आणि त्या याच्यामध्ये सगळं चांगलं हसत खेळत वातावरण चालू होतं. त्या पार्टीमध्ये नासिर साहेबांनी डिक्लेअर केलं की माझा पुढचा जो चित्रपट आहे तो गोल्डी डिरेक्ट करणार आहे आणि त्याच्यामध्ये देवसाहेबांचा रोल आहे, मेन रोल, आणि ते ड्रमर आहेत. आणि त्यांनी ना एक असं एक त्यावेळेला फोटो सेशन पण केलं की देवसाहेब एका याच्यामध्ये स्टूल जे असतं याच्यामध्ये ते चेअर स्टूलवरती बसलेले आहेत आणि समोर त्यांच्या ड्रम आहेत आणि ड्रम वाजवत आहेत. तर असं ते फोटो सेशन पण झालं. मात्र काय झालं की त्या पार्टीमध्ये जे हसत खेळत वातावरण होतं ना, ते देवसाहेब आणि चेतन साहेब, गोल्डी साहेब हे मद्यप्राशन करत नसत इंडस्ट्रीमध्ये राहून सुद्धा, नाही तर इथे त्या सवयी लागतात शक्यतो, तर अजिबात करत नसत. पण नासेर साहेब मद्य पित असत. तर ते त्याच्यामध्ये त्या अंमलाखाली ते होते. आणि एक अशी एक ना असा एक विषय छेडला गेला की चित्रपटातला च्या यशाचं महत्त्व किंवा त्याचं श्रेय जे आहे ते दिग्दर्शकाला द्यायला हवं की ते त्यातल्या अभिनेत्याला दिला पाहिजे दिलं पाहिजे. कारण चित्रपट म्हणजे अभिनेत्यामुळे चालतो, हिरोमुळे चालतो की दिग्दर्शकामुळे. आता कसं आहे ना की कुठलाही स्टार कलाकार असतो त्याचा एक स्वतःचा इगो असतो आणि त्याला बघण्यासाठी लोक थिएटरपर्यंत येत असतात. तर हा जो वाद आहे, हा याचा हा विषय आहे ना, हा हळूहळू वादाकडे गेला. आणि देवसाहेबांचं म्हणणं होतं की जेव्हा तुम्ही पोस्टर बाहेर चिटकवता याच्यावरती चित्रपट प्रदर्शित होण्याच्या आधी, तेव्हा कलाकारांचे चेहरे बघून लोक थिएटरमध्ये येतात. जर का त्यांच्या पसंतीचे चेहरे नसतील किंवा फेमस चेहरे नसतील तर ते थिएटरमध्ये येणार नाहीत. तर नासिर साहेबांचं होतं की नाही नाही, पण कॅप्टन ऑफ the ship असतो दिग्दर्शक, तर त्याच्यामुळे शेवटी येतं, कारण तो चित्रपट बनवत असतो. आणि हा वाद इतका काही वाढला आणि नासिर साहेब काहीतरी त्या अंमलाखाली असं काही बोलले ना जे देवसाहेबांना पसंत पडलं नाही. आणि ते म्हणजे आवाज इतके दोघांचे चढले ना की संपूर्ण शांतता पसरली तिथे. आणि एक दोन मिनिटांमध्ये देवसाहेब ताडकन तिकडनं निघून गेले नासिर साहेबांच्या घरातून. तर गोल्डी त्यांच्याबरोबर गेले. गोल्डीला गोल्डीना पण कळलं नाही की नेमकं काय झालेलं आहे, ते नंतर कळलं त्यांना. आणि एवढं आता हे झाल्यानंतर म्हणजे वादिवाद झाल्यानंतर देवसाहेब नासिर साहेबांच्या ह्या नवीन चित्रपटामध्ये काम करणार हे तर शक्यताच नव्हती. त्याच्यामुळे मग लोकां तोपर्यंत जसं डिक्लेअर केलं होतं की गोल्डी साहेब चित्रपट दिग्दर्शित करणार आणि देवसाहेब काम करणार, तर चित्रपटसृष्टीमध्ये ही कुजबूज सुरू झाली. नासिर साहेबांना सुद्धा लोक विचारत असत, गोल्डीला पण लोक विचारत असत की मग तू आता चित्रपट करणार का, कारण आता देव काम करणार नाहीये. तर देव गोल्डी साहेब अत्यंत साधेपणाने सांगत की जर का नासिरनी मला सांगितलं की तू चित्रपट दिग्दर्शित कर तर मी करेन, मला त्याच्यामध्ये कोण आर्टिस्ट आहे याचं हे महत्वाचं नाहीये, मला त्यांनी सांगितलं, मला त्याची कथा आवडली तर मी तो चित्रपट दिग्दर्शित करेन. तसं नासिर साहेब पण सांगितलं सांगत होते की गोल्डी चांगला दिग्दर्शक आहे, तर त्यांनी जर का माझा चित्रपट केला आत्तासुद्धा तर मी त्याच्यावर काम करायला तयार आहे. त्याच्यानंतर असं झालं की मग एक दिवस नासिर साहेबांनी गोल्डी साहेबांना बोलवलं आणि सांगितलं की अरे बघ, आता तुला तर माहिती आहे की देव तर माझ्या चित्रपटामध्ये काम करणार नाही, तर तर तू माझ्या मध चित्रपटाचं दिग्दर्शन करणार आहेस का? तर गोल्डी साहेब म्हणाले मला काहीच हरकत नाही आणि मला देवनी पण असं सांगितलं नाहीये की तू आता मी या चित्रपटामध्ये नाहीये तर तू नासिरचा चित्रपट करू नकोस म्हणून, तर मी करेन, मला काहीच हरकत नाहीये. आणि अशा पद्धतीने तिसरी मंजिलचं म्हणजे सुरुवात ही अशी झाली, भले ती कॉन्ट्रोवर्सीमध्ये झाली पण अशी झाली. आता देवसाहेब या चित्रपटामध्ये नाहीयेत तर आता कोण हिरो घ्यायचं या विषयावरती चर्चा सुरू होती नासिर साहेब आणि गोल्डी साहेबांमध्ये. त्यावेळेला नासिर साहेबांनी सांगितलं की शम्मी कपुर तुला कसा वाटतो, कारण त्यांनी तुमचा नाही देखामध्ये माझ्याबरोबर काम केलेलं आहे आणि तो चित्रपट खूप सक्सेसफुल झाला होता, तर शम्मीशी माझं चांगलं ट्युनिंग आहे, तर तुला काही हरकत आहे का? तर गोल्डी साहेब म्हणाले की माझी काहीच हरकत नाही, मी शम्मीला खूप ला पूर्वीपासून ओळखतो आणि शम्मीला हरकत नाही आहे ना की मी दिग्दर्शन केलं तर. तर तोपर्यंत शम्मी साहेब स्टार बनले होते. मात्र त्याच्या आधीची गोष्ट अशी आहे ना की जेव्हा पाली हिलमध्ये गोल्डी साहेब जेव्हा म्हणजे चेतन साहेबांबरोबर राहायला आले आणि शाळेमध्ये जात होते किंवा नंतर कॉलेजच्या विश्वामध्ये सुद्धा, तेव्हा पृथ्वी थिएटरमध्ये काम करणारी अनेक माणसं चेतन साहेबांच्या घरी येत असत आणि त्यांच्याबरोबर कधी गोल्डी साहेब पृथ्वी थिएटरमध्ये जात असत, त्याच्यामुळे तिथे शम्मी साहेब असायचे, म्हणजे ते असिस्टंट म्हणून काम करत होते पृथ्वीराज कपुर यांच्याबरोबर, त्यामुळे तेव्हापासून ओळख होती. त्याच्यानंतर असं झालं की नऊ दो ग्यारा जेव्हा गोल्डी साहेब करत होते तर तिथे जेव्हा शूटिंग चालू होतं एम पीमध्ये, तर तिकडच्या ज्या हॉटेलमध्ये गोल्डी साहेब उतरले होते आणि देवसाहेब वगैरे, तर त्याच हॉटेलमध्ये शम्मी साहेब उतरले होते, कुठल्या दुसऱ्या चित्रपटाचं शूटिंग करण्यासाठी ते आले होते. आणि त्यांनी जेव्हा त्यांना कळलं की इथे गोल्डी साहेब आणि हे काम करतायत, तर त्यांनी हॉटेलच्या माणसाबरोबर निरोप पाठवला होता गोल्डी साहेबांना की मी या हॉटेलमध्ये आहे आणि हा माझा रूम नंबर आहे, तर तू येऊन मला भेट. आणि गोल्डी साहेब गेले होते भेटायला. तेव्हा मात्र शम्मी कपुर हे स्टार बनले नव्हते आणि ते सडसडीत पण होते त्यावेळेला आणि नुकतं त्यांचं करिअर म्हणजे असं सुरू झालं होतं, फारसे चित्रपट सुरुवातीचे काही चालले नव्हते. तर त्या जेव्हा ती भेट झाली त्या हॉटेलमध्ये, तेव्हा असं झालं की अरे शम्मी साहेब म्हणाले दे गोल्डी साहेबांना की अरे बघितलंस का की आपण दोघंही आहोत ना ते आपल्या भावाच्या अधिपत्याखाली आहोत किंवा त्यांच्या छायेमध्ये आहोत. मला राज कपूरचा भाऊ म्हणून लोक ओळखतात आणि तुला देवसाहेबांचा भाऊ म्हणून ओळखतात, तर मला ना हे बरं वाटत नाही. मला कधी कधी मग राज कपूर यांचा तिरस्कार वाटतो. तर गोल्डी साहेब म्हणाले की असं नाही, उलट आपण अभिमानाने सांगितलं पाहिजे की एवढी मोठी माणसं जी आहेत ती आपले भाऊ आहेत म्हणून. तर असं काही नाही, तुझं पण करिअर होईल, तुझं सुद्धा तू तुला पण प्रसिद्धी मिळेल, थोडीशी वाट बघ. आपण कुठेतरी छायेमध्ये जातो किंवा सावलीमध्ये जातो हे बरोबर नाहीये. तर अशी प-, त्या पद्धतीने त्यावेळेला ही भेट झाली होती. आता असं होणार होतं ना की शम्मी साहेब स्टार बनले होते आणि, अ, गोल्डी साहेबांनी सुद्धा चांगले सगळे चित्रपट केले होते, गाईड ते बनवत होते त्याच वेळेला. तर त्या पुढे काय झालं, जेव्हा शूटिंग सुरू झालं तेव्हा शम्मी साहेब आणि गोल्डी साहेबांचं कसं ट्युनिंग झालं किंवा शूटिंगच्या वेळेला काय काय झालं हे मी पुढच्या एपिसोडमध्ये सांगते. तोपर्यंत बघत राहा Mayajaal तिसरी मंजिल स्पेशल.